आहा, झांज्या! बोटासारखी झांज पडली पाहिजे निवार. हा. हलून झाली पाहिजे, हलून. कुणाकडे जायला लक्ष गेलं तरी झांजाकडे लक्ष ठेवा. असा झांजा कधीच तुम्ही पाहिला नसेल. बया. होऊ द्या घोळून. अगं बाई ग. ए ढोल्या, वड झांजाला वड. अगं बया. होऊ द्या घाम येऊस तर. हा, या ठिकाणी ज्यांचं बक्षीस आलंय, ज्यांनी कौतुक केलंय, त्यांचं नाव आहे चेअरमन धनाजी पवार साहेब आणि माजी सरपंच. अरे वा वा, दत्त्या तात्या पवार साहेब, माजी सरपंच यांच्या वतीने फक्त, पण फक्तच का? माजी का असं नाही, पण ते सरपंच होते आणि भावी काळात त्यांना सरपंच बघावं ही माझी इच्छा आहे. उघड सांगते सगळ्या गावासमोर, भावी नाही, आता माजी नाही, तर भावी काळामध्ये सरपंच तात्याने व्हावा ही आमची सर्वांची इच्छा आहे बरं का. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. पवार आणि परिवार यांच्या वतीने प्रत्येक गाण्याला त्यांचं म्हणणं आहे की प्रत्येक गाण्याला महिला मंडळ 100 रुपये देणार म्हणजे देणार. पण मला वाटतं 100ला 100 लावून आले म्हणजे बरं आहे, म्हणजे 200 रुपये घ्यायला मला बी जड जात नाही. वडाय ढोल्या!
अगं बाई ग, आई अंबाबाई येडेश्वरी सप्तशृंगी महालक्ष्मी तुमच्यासारखी सजलेली आहे, तुमच्यासारखी सजलेली आहे म्हणून कौतुक कसं केलंय बघा. आई येडेश्वरी कशी आहे, धरणीला लोळती, अहो धरणीला लोळती, तिचं लंब लंब वाल, धरणीला लोळती, तिचं लंब लंब वाल, गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, अंबाबाई बसली माझी चांदीचा महाल, गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, अंबाबाई बसली माझी चांदीचा महाल, अंबाबाई बसली माझी चांदीचा महाल. ए धरणीला लोळती, तिचं लंब लंब वाल, धरणीला लोळती, तिचं लंब लंब वाल, गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, अंबाबाई बसली माझी चांदीचा महाल, गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, अंबाबाई बसली माझी चांदीचा महाल. चंद्र कोर कोरलया आईना कपाळावर, गुलाबी साडी शोभते अंगावर. वा मास्तर, चंद्र कोर कोरलया आईना कपाळावर, गुलाबी साडी शोभते अंगावर. तशीच स्वप्नात आहे माझ्या कार, तशीच स्वप्नात आली माझ्या कार. आता समोरनं टोपीवाल्यानं असा असा डान्स दाखवलाय, पण ती वेगळं ही वेगळं. ही गावरान असल तडका मराठी तडका आहे, तिथं असं बेली डान्सचं काय काम आहे? ती तिकडे बरं बटनावरचा डान्स आहे देऊ, ही शुद्ध शाकाहारी आहे. म्हणून गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, अंबाबाई बसली माझी चांदीचा महाल, गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, अंबाबाई बसली माझी चांदीचा महाल.
गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, अंबाबाई बसली माझी चांदण्या महाल.
वा वा.
अंबाबाई बसली माझी चांदण्या.
अगं बाई गं. महिला मंडळ, आदिमाया शक्ती एकटी नाही बसली, सोबत कुणी घेतलंय माहितीये का? लहान लेक बसला आईच्या बाजूला, पूर्व दादा नटवा त्या येडूच्या परसूला. ए, लहान लेक बसला आईच्या बाजूला, पूर्व दादा नटवा त्या येडूच्या परसूला. हळदीनं भरवा गोर त्याचं गाल, हळदीनं भरवा गोर त्याचं गाल. आवा हळदीनं भरवा गोर त्याचं गाल. गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, अंबाबाई बसली माझी चांदीचा महाल. गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, अंबाबाई बसली माझी चांदीचा महाल.
गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, अंबाबाई बसली माझी चांदण्या महाल. गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, अंबाबाई बसली माझी चांदण्या.
क्या बात है, क्या बात है. या ठिकाणी शेवटच्या वळीमध्ये म्हणायचं आहे, तुला बसवली ग देव्हाऱ्यात बाळ ललित, पूजते तुला रोज पूनम तुझी आराधीन. तुला बसवली ग देव्हाऱ्यात बाळ ललित, पूजते तुला रोज पूनम तुझी आराधीन. स्वतः गीतकार गायक सनीची ही चाल, गीतकार गायक सनीची ही चाल. सनी पाटोळे, सनी पाटोळे सुंदर अशा शब्दामध्ये लिहितात. स्वतः गीतकार गायक सनी भाऊची चाल. महिला मंडळ, गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, अंबाबाई बसली माझी चांदीचा महाल. गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, अंबाबाई बसली माझी चांदीचा महाल.
गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, अंबाबाई बसली माझी चांदीचा महाल.
धरणीला लोळती तिचा लंब लंब वाल, धरणीला लोळती तिचा लंब लंब वाल. गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, अंबाबाई बसली माझी चांदीचा. गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, अंबाबाई बसली माझी चांदीचा महाल.
गुलाबी साडी आणि
गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, अंबाबाई बसली माझी चांदीचा महाल.